आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागातर्फे वैज्ञानिक घडवणाऱ्या राज्य विज्ञान संस्था रामनगर नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित इन्स्पायर मानक या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांच्या हस्ते न्यू एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल आणि तुकाराम पुंडलिक शेट्टे कनिष्ठ महाविद्यालय लांजा येथे दिमाखात पार पडले.
Six, five, four, three, two, one, zero. विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. प्रतिकात्मकरित्या प्रतिकात्मक.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेल्या रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांनी आपले शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले.
माझ्या भाषणाला सुरुवात करते. यामध्ये आपण सर्व विद्यार्थी रत्ना पूर्वीच्या रत्नागिरी जिल्ह्यातले म्हणजे बांदा ते बाणकोट एवढ्या परिसरातले आणि आत्ताच्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या माध्यमिक शाळातले आणि प्राथमिक शाळातले विद्यार्थी आहात. सहा ते सहावी ते नववी का बारावी, सहावी ते बारावी अशा वयोगटातले एकशे तीन प्रकल्पांचं रजिस्ट्रेशन या जी ही जी स्पर्धा आहे किंवा ही विज्ञान प्रदर्शन आहे यासाठी झालेलं आहे. ज्यांनी यामध्ये पार्टिसिपेशन केलं, आता याचं परीक्षण होईल, उद्या बक्षीस समारंभ होईल, परंतु मूळ पहिल्या प्राथमिक चाचणीतून पास होऊन आपण या ठिकाणी आला आहात आणि दोन्ही जिल्ह्यातले विद्यार्थ्यांना एकमेकांमध्ये इंटरॅक्शन करायला मिळणार आहे. वेगवेगळी मॉडेल्स याच ठिकाणी आपलं एक सोडून इतर एकशे दोन मॉडेल सायन्स क्षेत्रातली आपल्याला बघायला मिळणार आहे. तर सगळ्या विद्यार्थ्यांनाही मी आवाहन करेन की जसं जसं वेळ मिळेल तसं तुम्ही सुद्धा आपलं सोडून इतरांचेही मॉडेल्स बघा, त्यांनी काय इनोव्हेशन केलंय हे सुद्धा आत्मसात करा. आणि त्यासाठी मी आधी तुम्हा सर्व.
माध्यमिक विभागाचे शिक्षण अधिकारी किरण लोहार यांनी या उपक्रमाचे कौतुक करीत शुभेच्छा दिल्या.
ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे असे एकशे तीन विद्यार्थी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून समाविष्ट झालेले आहेत. या प्रत्येक विद्यार्थ्याला केंद्र शासनामार्फत आणि राज्य विज्ञान संस्था रविनगर नागपूर यांच्यामार्फत वैज्ञानिक उपकरण मांडणीसाठी प्रत्येकी दहा हजार रुपयांचं अनुदान दिलं जातं. अशा एकशे तीन विद्यार्थ्यांच्या उपक्रमांची निवड या ठिकाणी केली जाते. सुरुवातीला त्याचं नॉमिनेशन होतं, नॉमिनेशन झाल्यानंतर रजिस्ट्रेशन होतं आणि मग त्या विद्यार्थ्यांची निवड होते. निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे जिल्हास्तर प्रदर्शन, विभागस्तर प्रदर्शन, राज्यस्तर प्रदर्शन आणि राष्ट्रस्तर प्रदर्शन अशा चार टप्प्यामध्ये या प्रदर्शनीय उपक्रमांची आखणी होते.
आपल्या ठिकाणी उपक्रमामध्ये विद्यार्थी ज्यांची निवड होईल ते विभाग स्तरावर जातील, तिथून राज्यस्तर असेल आणि राज्यस्तरावरून जे विद्यार्थी निवडले जातात त्यांना राष्ट्रीय स्तरावर यांची निवड होते आणि त्यांना दिल्लीमध्ये सहभागी होणाऱ्या इन्स्पायर मानक राष्ट्रीय प्रदर्शनामध्ये त्यांना संधी मिळते. या प्रदर्शनातून निवड होणाऱ्या विद्यार्थ्यांना परदेश आगमनाची देखील संधी असते आणि त्याच्यामध्ये विज्ञान विषयक ज्या विविध संस्था आहेत त्या संस्थांची देखील त्यांना पाहणी करण्याचा, अभ्यास करण्याचा त्यांना लाभ होतो. निश्चित.
न्यू इंग्लिश स्कूल आणि शेट्टे कनिष्ठ महाविद्यालय लांजाच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी लेझिमच्या तालावर वाजत गाजत दिंडी काढून प्रदर्शनामध्ये सहभाग घेतला.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.